नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Pani Pad Dongarila. गाण्याचं नाव आहे पानी पड डोंगरीला. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Sakshi Pagi आणि Luyesh Hadal, एम एच दादूस. निर्माता आहे योगेश वरठा, गीतकार आहे भरत बाबर, गायक आहे Kajal Ravte, नितीन कवाड आणि भरत बाबर. म्युझिक आहे Mahesh Mahale, S M G recording studio Saiwan. Cameraman आणि एडिटिंग आहे आर बी राऊत. सपोर्ट आहे Rajesh Borse official, Bharat Babat music, S M G recording studio Saiwan आणि अजय नितीन म्युझिक प्रेझेंट. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आर वाय म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.